नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे आज आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव बघा जास्तीत जास्त बाजारभाव मिळालेला आहे सात हजार चारशे साठ रुपये क्विंटल, सरासरी दर आहे सात हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल आणि कमीत कमी बाजारभाव गेलेला आहे सात हजार चारशे तीस रुपये क्विंटल आणि फरदड कापसाला पाच हजार आठशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आजचे अठरा तारखेचे बाजारभाव आलेले आहेत. बघा जास्तीत जास्त दर सात हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल आणि कमीत कमी सात हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सरासरी कापूस दर राहिलेला आहे सात हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल आणि रेंटसला कमीत कमी सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये.